जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी रचित अशाच एका निवडक अभंगाचे निरूपण. काळ जातो क्षण क्षणा, मूळ येईल मरण काही, धावा धाव करी. जवतो आहे काळ दुरी, माया जाळी गुंतले मन, परी हे दुःखासी कारण, सत्य वाटते सकळ, परी हे जाता नाही वेळ. रामी रामदास म्हणे आता सावधान होणे. या अभंगाचा भावार्थ असा आहे की मनुष्य जन्माला आल्यानंतर मानवी देहाचे सार्थक व्हावे म्हणून समर्थ रामदास स्वामी या त्यांच्या अभंगातून तुम्हा आम्हाला समजावित आहेत की ह्या मायाजाळातून कसे बाहेर पडता येईल आणि मानवी देहाचे कल्याण होईल. समर्थ सांगत आहेत की मानवाला काळाने ग्रासले आहे, मृत्यू कधी येईल हे काही सांगता येणार नाही. जोपर्यंत काळ दूर आहे तोपर्यंत या मानवी देहाचे कल्याण केले पाहिजे. संसारातील दुःखाचे मुख्य कारण हे मायाजाळ आहे. संसार खरा भासत असला तरी तो क्षणभंगूर आहे. श्री समर्थ रामदास स्वामी हे संसाराच्या अनिश्चितेबाबत साधकाला समजावित आहेत. साधकाने संसाराच्या बंधनातून मुक्त होऊन मानवी देहाचे कल्याण करण्याविषयी समर्थ तळमळीने या अभंगामध्ये सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.